नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मस्तपैकी आपण साध्या सिंपल पद्धतीने छोटे छोटे डोसे बनवणारे लहान मुलांना खूप आवडत्या आणि त्यांच्याच आवडीचा आपण आज डिश बघणार आहोत. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर साध्या सिंपल पद्धतीने आपण डोसे बनवणार आहे. छोटे छोटे डोसे बनवणारे लहान मुलांनासुद्धा मस्तपैकी आवडतात. तर त्याच्यासाठी सगळं साहित्य काढून घेतलं आपण. तर बघू शकता अशा पद्धतीने तयारी करून घेतली. त्याच्यात थोडीशी उडदाची डाळ आणि तांदूळ आपण भिजून आणि वाटून रात्रभर ठेवलेले होते. तेल, मीठ आणि थोडंसं तिखट. तर अशा पद्धतीने छानपैकी इथं पीठ फिटून घ्यायचं आपल्याला. तर बघू शकता तर मस्त पीठ फुलून आलं आहे आपल्याला. तर दिवसभर आपण इथं तांदूळ आणि डाळ वेगवेगळे भिजत टाकायचे किंवा एकत्रसुद्धा टाकू शकता. आणि संध्याकाळी वाटण करून आपण आता साईडला ठेवून दिलेलं होतो आणि मस्त पीठ आपलं आता रेडी झालं आहे. तर थोडंसं घट्ट वाटतंय तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि छानपैकी फेटून घ्यायचं. तर आपल्याला छोटे छोटे डोसे घालून घ्यायचे, तर त्या हिशोबाने आपण बॅटर करून घ्यायचं. तर जास्त जाड घट्ट बॅटर आहे तर थोडंसं पाणी आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. तर तुम्ही याच्यात भाज्यांचासुद्धा वापर करू शकता. तर मी इथं लाल तिखट आणि थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलं आहे. तर छानपैकी मिक्स करून घेतलं आणि लगेचच आपण आता डोसे करायला घेणार आहे मस्तपैकी. त्याच्यात कोथिंबीर आवडीनुसार तुमची भाज्यासुद्धा टाकून तुम्ही डोसा बनवू शकता, थोडासा जाडसर. तर मी प्लेनच बनवणार आहे. तर चला लगेचच आपण आता पॅनसुद्धा रेडी करून घेतला. तर छोटा पॅन आहे, छोटे डोसे करायचे तर मस्तपैकी इथं पॅनमध्ये तेल घालून घेतलं आणि लगेचच आपण आता थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा, म्हणजे आपले डोसे मस्तपैकी निघते. चला तर पाण्याचा शिंतोडा देऊन झाला, पुसूनसुद्धा काढलं आपण. तर चला टिश्यूना किंवा स्वच्छ फडक्याने तुम्ही प पॅन पुसून घेऊ शकता. मस्तपैकी पॅन पुसून घेतला आणि छोटे छोटे ह्या पद्धतीचे डोसे आपण घालून घ्यायचे. तर बघू शकता असे लहान मुलांनासुद्धा खूप छान आवडते ह्या पद्धतीने डोसे केले तर. आणि याच्यावर तुम्ही वरतूनसुद्धा भाज्या वगैरे टाकू शकता. तर इथं प्लेन बनवलं आहे मी, मस्त लागतो. दोन मिनटासाठी आपण झाकण ठेवणार आहे. छानपैकी जाळी येते आपल्या डोशाला आणि मस्त पीठ भिजलं का मस्तच जाळी येते. तर बघू शकता अशा पद्धतीने छानपैकी आपण दोन मिनटं झाकण ठेवून घेतलं होतं आणि आता झाकण काढून परत पलटी मारून घ्यायची. तर बघू शकता मस्त जाळी आली आपल्या डोशाला. थोडंसं तेल सोडून आणि परत पलटी करून घ्यायचा. दोन्हीकडून छानपैकी सोनेरी कलर येऊस तर मस्त भाजून घ्यायचा.
तर झटपट होत्या, छानपैकी टेस्टी लागत्या. तर अशा पद्धतीने तुम्ही बटाट्याच्या भाजीबरोबर किंवा चटणीबरोबर, सॉसबरोबर आणि भाज्या वगैरे घालून थोडंसं तिखट टाकलं तर तसेसुद्धा खाऊ शकता, खूप सुंदर लागत्या. चला तर मस्त अशा पद्धतीने आपला डोसा आता तयार झाला आणि दुसरे आपण ह्याच पद्धतीने करून घ्यायचे. तर छान छोटे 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 आपण इथं डोसे घालून घ्यायचे. मोठा पॅन असेल तुमच्याकडे किंवा तवा असेल तर त्याच्यावर तुम्ही मोठेसुद्धा घालू शकता. तर मी इथं छोटे छोटेच टाकले, छोटा पॅन आहे म्हणून ह्या पद्धतीने. तर याच्यावरसुद्धा दोन मिनटं झाकण ठेवायचं, छानपैकी याला जाळी येते आणि मस्त वाफलला जातो, कडक होत नाही. तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी आपला दुसरा डोसा तयार झाला आणि मस्तपैकी आता सोनेरी कलर आला. भाज्या टाकल्या मस्त कलरफुल आपला डोसासुद्धा दिसतो आणि मुलांनासुद्धा खा खाण्यासाठी मस्त लागतो. पण तसेसुद्धा तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने आपण आता सर्व डोसे करून घेतले तर मस्त आता टेस्टी डोसे झाले. तर बघू शकता छान कलर आलाय, जाळी पडली. तर आपण हे चटणी बराबर छानपैकी इथं चटणी आहे तर चटणी बराबर खाणार आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.